हा हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद. मी आज तुम्हाला अगदी साधी सिंपल पण खूप छान लागणारी अशी कोबीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला कोबी कसा बारीक चिरायचा, माझी एक मैत्रीण आहे तिचा मला मेसेज आला की सुवर्णा कोबी कसा चिरायचा ती पण व्हिडिओ दाखव. तर म्हटलं चला दाखवूया, म्हणून मी तुम्हाला आज कोबी कसा चिरायचा, कोबीची कोकणी पद्धतीने भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ते अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. कोबी घेतल्यानंतर हा जो जाड भाग असतो ना कोबीचा, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. बघा या पद्धतीने हा जाड भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि कोबीचे असा मधनं चिरून घ्यायचा आहे. आता चार भाग चार भाग कोबीचे करून घेतलेले आहेत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा अगदी सोपी पद्धत म्हणजे सुरीने चिरणं. तर काय करायचंय, अगदी जवळजवळ चिरत जायचंय, म्हणजे आपला कोबी छान चिरला जातो. बघा या पद्धतीने जेव्हा आपण असा जाड भाग काढून टाकतो ना त्यावेळेस आपल्याला कोबी सोपा जातो चिरायला. बघा कसा छान अगदी बारीक कोबी आपला चिरला गेलेला आहे. आता मी अजून एक सोपी अगदी पद्धत दाखवतेय, ती म्हणजे आपण जे वेफर्स वगैरे करतो ना त्यांनी पण कोबी खूप छान चिरला जातो. तर ती घ्यायची आहे आणि असा कोबी चिरून घ्यायचा आहे. बघा अगदी खूप छान असा कोबी आपला चिरला जातो. जेव्हा तुम्हाला जास्तीची भाजी करायची असेल ना तेव्हा तुम्ही या पद्धतीने नक्की कोबी चिरा, खूप छान कोबी चिरला जातो. आता साधी सिंपल जी आपल्याला रोजच्याच वापरात बरेच जणांना सुरी वापरता येत नाही त्यांना मी विळीनी पण छान कोबी चिरून दाखवते. बघा या पद्धतीने कोबी सरळ असाच एवढाच घ्यायचा आहे आणि अगदी जवळजवळ धरून छान चिरायचा आहे. विळीनी सुद्धा कोबी खूप छान चिरला जातो. बघा हे बघ, मस्त असा विळीनी सुद्धा कोबी चिरला जातो.
बघा, विळीने सुद्धा आपला कोबी किती छान अगदी बारीक चिरला गेलेला आहे. छान चिरल्यानंतर आपल्याला कोबी छान धुवून घ्यायचा आहे, धुवून आणि मग नितरून घ्यायचं आहे. आणि मी आता घेतलेली आहे भाजीला फोडणी घालण्यासाठी हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी दोन तास आधीच भिजवून ठेवलेली आहे आणि आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. मी त्यासाठी घेतलेले आहेत एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या, त्यानंतर एक इंच आलं आणि जिरे. तुम्ही इथे लसूण खात असाल तर लसूण घातला तरी पण छान लागेल भाजी. आता हे आपल्याला वाटण करून घ्यायचंय. यात तुम्ही थोडंसं खोबरंही घालू शकता. बारीक करून घ्यायचंय. तापवून घ्यायची आहे आणि दोन ते अडीच चमचे किंवा मग एक पळी तेल कढईत टाकून घ्यायचंय. तेल तापलं की एक चमचा टाकायची मोहरी, एक चमचा जिरं. जिरं आपण वाटणात पण घातलेलं आहे तरी पण वरतून थोडंसं घालायचं आहे म्हणजे भाजी छान लागते. अर्धा चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, अर्धा चमचा हळद आणि छान आपण जे वाटण केलेलं आहे ना ते वाटण. डाळ डाळीत अगदी थोडंसं दोन चमचे फक्त पाणी ठेवायचं आहे म्हणजे डाळ छान शिजली जाते. त्याला अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, पाव चमचा. डाळ शिजण्यापर्यंत डाळ छान शिजली जाते आणि खायलाही चांगली लागते. दोन ते तीन मिनिटं झाले, डाळ छान आपली वाफली गेलेली आहे. आता आपण त्यातच भाजी टाकून घ्यायची. भाजी आपल्याला जास्ती दिसते पण शिजून ती अगदी कमी होते. भाजी छान हलवणं झाल्यानंतर टाकून घ्यायचं आहे एक चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. साखर नसेल आवडत तुमच्याकडे तर स्किप केली तरी चालेल, पण चव छान येते म्हणून साखर टाकून एकदा भाजी करून बघा. आता छान भाजी आपल्याला एक तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घ्यायची. बघा, तीन ते चार मिनिटं झाली आहे आणि आपली भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. कोबीची भाजी खूप नाही शिजवायची आहे, खूप जर शिजवली तर ती छान नाही लागत खायला, त्यामुळे थोडीशी कचरटच ठेवायची आहे. आता यावर टाकून घ्यायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं. खोबरं नक्की टाका, छान लागतं या भाजीला खोबरं. बघा, मस्त अशी आपली भाजी तयार आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.